म्हणाले हे आमचे, eknath shinde म्हणले हे आमचे, uddhav thackeray म्हणले हे आमचे, असं कोण राहिलं की की
हे पहा, uddhav thackeray म्हणाले, उद्धव ठाकरेंचा तर मी आहेच, त्याच्याविषयी काही प्रश्न नाही, सांगतो ना मी.
हम्म बाकीच्यांचं नाही यात.
बाकीच्यांचा काही असायचं काही कारण नाही, पण देवेंद्रजी असतील किंवा eknath shinde असतील, eknath shinde आमच्या sambhajinagar आत कित्येक दिवस पालकमंत्री होते, शिवसेनेचे नेते होते आणि म्हणून नेते असताना उद्धवजी ठाकरे साहेबांनी काही जबाबदाऱ्या त्यांना देत होते. उद्धवजी ठाकरे साहेब ते येऊन पार पाडायचे. आता पार पाडायचे तर पार पाडत असताना आम्हीच त्यांचे हात असायचो आणि म्हणून त्यांच्याशी चांगले संबंध राहिले. देवेंद्रजी आता भले मुख्यमंत्री असतील पण त्याच्या आधीसुद्धा सातत्यानं एक त्यांच्याशी, आता माझी निवडणूक असेल त्याच्या आधीचा काळ असेल, मी सातत्यानं त्यांच्याही संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला. आणि आताही जनतेचा कोणता विषय असेल तर मी डायरेक्ट कित्येक वेळेस देवेंद्रजींना फोन करून पत्र लिहून जर सांगितलं तरी मला असं वाटतं जे जनतेच्या इंटरेस्टचे विषय आहेत, काही चुका झालेल्या असेल सरकारकडून तर त्यांनी प्रांजळपणे कबूल करून ते फुलफिल करण्याचा प्रयत्न केला आहे.
पण म्हणजे असं झालंय का की आपल्या पक्षातल्या सोडून बाकीच्या लोकांशी मैत्री करणं जरा जास्त सोपं आहे, आपल्या पक्षातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या इथल्यांशी तशी मैत्री होणं जरा अवघड आहे.
तुम्ही कुठे येत आहे मला चांगलं माहिती आहे, पण मला असं वाटतं घरातल्या घरातलं वेगळं आणि बाहेर वेगळं असतं.
हां,
घरातले भांड्याला भांडे लागत असतात, बाहेरचा थोडी रोज आपल्याला भेटायला येत असतो, त्यामुळे त्याच्याशी दोन गोड शब्द बोललेच पाहिजे.
घरात नाही बोलले तरी चालतं.
घरात काय भांड्याला भांडे लागत असतं, कसं ना कसं बोलावंच लागतं एकमेकाशी, इच्छा असो नाही तर नसो, बोलावंच लागतं घरामध्ये. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यात ठीक आहे, आपल्या आपल्या पक्षात असेल, आपल्या वर्तुळात असेल, हे आपल्याला ते एकमेकांबरोबर राहावंच लागतं.
हम्म.
परंतु जे आपल्या वर्तुळात नाही, मला त्याच्याशी दोन गोड शब्द बोलले आणि दोन जनतेचे काम होतं तर वाईट काय, असं मला तरी वाटत असतं.
हम्म. पण असं की म्हणजे तुमचा जो सगळा राजकीय प्रवास बघितला तर दोन हजार साली तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक झालात.